नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दसऱ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. माझी दोन छोटी पिल्लं झोपलेली आहेत तोपर्यंत मार्केटला जाऊन यायचं असा माझा प्लॅन होता. पण माझं एक बाळ तर छान झोपलेलं होतं, पण दुसरं मात्र गायब होतं, जे उठून काऊला खाऊ भरवत होतं. काऊला विनवण्या करत होतं, काऊ घे खाऊ खा, पण काऊ काही खाऊ खायला तयार नव्हता. काऊला खूप विनवण्या केल्यानंतर माझ्या छोट्या बाळाने म्हणजे स्वामीने तो खाऊ स्वतःच खाऊन घेतला. आता हा राजकुमार उठलाय म्हटल्यावर त्याला घेऊन जावं लागणारच होतं. पटकन या माझ्या बाळाला मी रेडी करून आम्ही घराबाहेर पडायला निघालो. आम्ही निघालो तर स्वामी इतका खुश झाला होता. सकाळी सकाळी फिरायला जाणं म्हणजे स्वामीसाठी पर्वणीच होते. पहा किती खुश झाला होता स्वामी. खरं तर दसरा साजरा करायचा अजिबात इच्छा नाही, पण साहेबांना आपण दसऱ्याच्या दिवशी आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी, सोन्यासारखं करण्यासाठी जी लक्ष्मी देवता, सरस्वती देवता आपल्याला मदत करते, त्या देवतेचं पूजन करणं साहेबांना खूप आवडायचं. आणि मला असं वाटतं माझ्या मुलांनी त्यांच्या बाबाचा प्रत्येक विचार जपावा आणि जगावा. आम्ही मार्केटला पोचलो. आज सगळ्यात पहिलं लोकसत्ता पेपर खरेदी केला, कारण साहेबांच्या रोजच्या दिवसाची सुरुवात पेपर वाचनाने व्हायची. पुढे जाताना एक गिफ्ट शॉपीमध्ये गाड्या बघून स्वामी हट्ट करू लागला. त्याला आपण नंतर घेऊ असं सांगून तिथून कसंबसं सटकलो. दसऱ्याच्या निमित्ताने सकाळी सकाळी मार्केटमध्ये फुलं सोनं विकणारी लोकं दिसत होती, पण तिथे सोन्याचा भाव करत आपट्याची पानं विकणारी ही मुलगी मला जरा जास्तच भावली. मी ठरवलं तिच्याकडूनच सोन्याची खरेदी करूया. आणि मग थोडीशी झेंडूची फुले घेतली आणि आम्ही निघालो. तोरण घ्यायची गरज मला नव्हती, का ते मी घरी पोचले की तुम्हाला दाखवते. मग घराकडे निघालो. स्वामीला घेऊन हात आखडला होता, पण काय करणार, गडबडीत त्याला शूज घालायचं मात्र मी विसरली होती. घरी पोचली तर माझी लेक छान आंघोळ करून रेडी झाली होती. कॅमेरा चालू आहे हे पाहून बोलली, दे आई, मी सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा देते.
तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
अरे हो, मगाशी मी बोललं तोरण का नाही घेणार. हे बघा, लेकीने एवढं छान तोरण बनवलंय. माझ्या या दोन पिल्लासोबतचा प्रवास मी आजपासून सुरुवात करते. तर माझ्या या आई आणि तिच्या बालविश्व या चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला माझ्या या आईपणाच्या प्रवासात साथ द्या, सपोर्ट करा. आणि हो, ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.